नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार दिनांक 21 ऑगस्टला गुरुपुष्यामृत योग आहे. श्रावण महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आला आहे. खूपच छान योग जुळून आला आहे. उद्या श्रावणातला शेवटचा गुरुवार आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा शुभ दिवस. योगावर काही महत्त्वाची कामे केली तर त्याचा आपल्या कुटुंबासाठी खूपच चांगला फायदा होतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. या गुरुपुष्यामृत योगावर सोने खरेदी केले असता सोन्यामध्ये वृद्धी होते. म्हणून प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावर सोने खरेदी करतात. पण एखाद्याची सोने घेण्याची परिस्थिती नसेल तर ते कोणते उपाय करू शकतात, कोणत्या सेवा करू शकतात, जेणेकरून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल, त्यांची प्रगती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योगावर कोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत, त्याचबरोबर आपली सोने घेण्याची परिस्थिती नसेल तर आपण कोणत्या वस्तूंची गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये पवित्र महिना आणि शुभ महिना मानला जातो. तर या श्रावण महिन्यामध्ये जर गुरुपुष्यामृत योग आला असेल तर खूपच छान योग जुळून आला आहे. अतिशय दुर्मिळ योग आहे. अशा शुभ योगावर आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावर आपण काही महत्त्वाच्या सेवा करू शकतो. गुरुपुष्यामृत योगावर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा केली जाते. जर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल तर आपण त्यांची पूजा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. हे महालक्ष्मी अष्टकम तुम्ही दिवसभरामध्ये कधीही म्हणू शकता. गुरुपुष्यामृत योग हा सकाळी 6:23 ते उत्तर रात्री 12:08 आहे. तर या सेवा तुम्ही कधीही करू शकता. आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचे आहे. महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा आपण केल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला पैशाची कमतरताही भासणार नाही. गुरुपुष्यामृत योग हा पवित्र आणि पुण्यदायी मानला जातो. या दिवशी खरेदी केली असता ती लाभते. त्याचबरोबर या दिवशी केलेली सेवा, उपासना यांचाही भरपूर लाभ होतो. गुरुपुष्यामृत योगावर आपण आपल्या कुलदेवीचीही सेवा, उपासना करू शकतो. कुलदेवीचा एखादा मंत्र असेल तो म्हणावा. त्याचबरोबर आपण श्रावण महिना आहे तर आपण घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटीही भरावी. श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजेला विशेष महत्त्व आहे. सत्यनारायणची पूजा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी केली जाते. श्रावणामधला शेवटचा शुभ दिवस आहे तर आपण गुरुपुष्यामृत योगावर श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजाही करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर आपण आपल्या गुरूंच्याही सेवा भरपूर करू शकतो. आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी आपण गुरुपुष्यामृत योगावर सेवा करायची आहे. यामध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता. गुरुचरित्रामधील 14वा व 18वा अध्यायाचे वाचनही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचे पठण करू शकता. तारक मंत्राचे अनुष्ठान करणार असाल तर तेही म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचे तीर्थही या गुरुपुष्यामृत योगावर केले आणि आपल्या घरातल्या सर्वांनी ते घेतले तर त्याचाही तुम्हाला चांगला लाभ होईल. श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख, कवड्या, गोमती चक्र अशा लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या आपण या गुरुपुष्यामृत योगा खरेदी करू शकता. ह्यापैकी काहीच करणे शक्य नसेल तर आपण गुरुपुष्यामृत योगावर हळद जरी खरेदी केली तरी देखील चालेल. हळद देखील समृद्धी आणते. तर मैत्रिणींनो, श्रावणामध्ये तुम्हाला काहीच करणे शक्य झाले नाही तर उद्या गुरुपुष्यामृत आहे, तर आपण देवी लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या, आपल्या गुरूंच्या, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीच्या या सेवा केल्या तर त्याचाही आपल्याला लाभ होतो. तर आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.